नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे सॅटर्डे आणि आपण चाललो आहे आता गावी. तर मित्रांनो, गावी यासाठी जायचं आहे की उद्या राखण आहे, तर देवाची राखण द्यावी लागते, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर यासाठी आपण आज चाललेलो आहे. तर बाय the way, मी आणि माझ्यासोबत आहे विजा. लास्ट टाईमसुद्धा मी विजाला घेऊन गेलो होतो. तर विजा आहे सिंहगड रोडला माणिकबागेमध्ये, तर त्याला तिथून घेऊन आपल्याला जायचं आहे. तर इथून बाय the way मी एकटाच जाणार आहे, त्याच्यामुळे इथला काही तुम्हाला व्हिडिओ दाखवता येणार नाही तिथपर्यंत. त्याच्यानंतरचा पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल. तर मी आता काय काय घेतो ना माझ्यासोबत हे तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवेल. बॅग भरले, बॅगेत थोडेसे कपडे घेतलेले आहेत. इकडे टिफिन घेतला आहे, कारण की यांना गेल्यावरती भूक लागेल, त्याच्यामुळे हे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे सटर फटर खाण्यासाठी वगैरे घेतलेलं आहे. एक चप्पल घेतली होती गावाला ठेवण्यासाठी, तरी ही चप्पल घालून जाणार आहे आणि माझी चप्पल परत घेऊन येणार आहे. तर अशा पद्धतीने एवढं काही सामान घेतलेलं आहे, बस जास्त नाही घेतलेलं आहे. तर आता निघूयात. तर आपल्या इथल्या बाप्पाला आहे ना दर्शन करून आपण निघूयात. आणि सकाळचा मस्तपैकी ऊन बघताय ना, केवढं जबरदस्त पडलाय. तर आता चला निघूयात, बाप्पाचं दर्शन करू.
वरंध घाटातून प्रवास. वरंध घाट पश्चिम घाटामध्ये एक सुंदर व रमणीय ठिकाण आहे. हा घाट महाराष्ट्रातील पुणे आणि रायगड जिल्ह्यांना जोडतो. या घाटातून प्रवास करताना तुम्हाला निसर्गाची अनोखी सौंदर्याची अनुभूती मिळेल. घाटाच्या रस्त्यावरून जाताना तुम्हाला विविध प्रकारचे वन्यजीव, धबधबे आणि घनदाट जंगल दिसेल. सुरुवातीला तुम्ही पुण्याहून मुळशी मार्गे ताम्हिणी घाटात जाल. ताम्हिणी घाट देखील एक सुंदर ठिकाण आहे, पण वरंध घाटाची मजा काही वेगळीच आहे. वरंध घाटाच्या प्रवासात तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाल. रस्त्यात अनेक छोटे मोठे गाव येतात, जिथे तुम्ही स्थानिक लोकांचे जीवन जवळून पाहू शकता. घाटाच्या रस्त्यावरून जाताना तुम्हाला विविध प्रकारच्या वनस्पती आणि फुलांचा सुगंध मिळेल. घाटातल्या या निसर्गाच्या सान्निध्यात तुम्ही ताजेतवाने व्हाल. या ठिकाणी असलेल्या विविध पक्ष्यांच्या किलबिलाटाने वातावरणात एक वेगळीच जादू आहे. वरंध घाटाच्या प्रवासात तुम्ही घनदाट जंगलातून जाताना विविध प्रकारच्या प्राण्यांचे दर्शन घडवू शकता. येथे असलेल्या विविध प्रजातींच्या वन्यप्राण्यांचा आनंद घ्या. तसेच घाटातील रस्त्यावरून जाताना तुम्हाला अनेक धबधबे पाहायला मिळतील, ज्यामुळे तुमचा प्रवास अधिक रोमांचक होईल. वरंध घाटाच्या प्रवासात तुम्ही नक्कीच एक अनोखी अनुभूती घेऊन परत याल. हा प्रवास तुम्हाला निसर्गाच्या सान्निध्यात एक अद्वितीय अनुभव देईल, ज्यामुळे तुमचे मन प्रसन्न होईल. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल तर वरंध घाटातून प्रवास करणे तुमच्यासाठी एक आनंददायक अनुभव ठरेल.
तर मित्रांनो आता पवार धाब्यावरती आहे, इकडे बघताय हॉटेल पवार, आणि इथे जस्ट आता भजी वगैरे खाल्लेले आहेत. आता याच्यानंतर आपल्याला आहे ना वाघजाईच्या इथे थांबायचं आहे. आणि इकडचा क्लायमेट बघताना काही जबरदस्त झालेलं आहे. आणि आत्ता जस्ट आहे ना पावसाचा सीन झाला होता, पण तो आता गेलेला आहे, लगेच आता ऊन पडला आहे, त्याच्यामुळे अशी पावसाचा पण मूड चेंज होतो. आणि इकडे बंदर बघा, बंदर कसे बघा खिडक्यांवरती चालले ते. चल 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 निघू चल, पाऊस ना वाट लागेल. तर मित्रांनो आपण आता आलोय वरंधा घाटात आणि तुम्ही मागचा जो दृश्य पाहताय ना, काही विहंगमय नजारा दिसतोय तुम्हाला इकडे आता. तर मित्रांनो आता ना थोडं ऊन पडलंय म्हणून, नाही तर ज्या वेळेला एकदम पावसाचं वातावरण असतं ना त्यावेळेला इकडे आलात ना तुम्ही तर एकदम लाजवाब. आता बघा इकडे ग्रीनरी व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता एक 15 एक दिवसात इकडे आलात ना एक जबरदस्त माहोल होणार आहे. आणि इकडे बघता हा विजाभाई आहे, आता विजाभाई गाडी चालवणार आहे या घाटामधून. तर जाऊयात आता, कारण की ऑलरेडी झालेला उशीर. ह्या विजाने आणि मी नाही इथं भरपूर उशीर केला, कारण की बरेच सारे इथे फोटो काढलेले आहेत. विजा काय स्लोमो वगैरे कसले काढत होता, रील्स बनवणार आहेत रील्स. तर चला आता निघूयात आणि त्याच्या पुढे आपल्याला दापोलीला सुद्धा जायचं आहे आता, कारण की झाडंसुद्धा घ्यायचे थोडीफार, तर त्यासाठी दापोलीला जाणार आहे. तर तो सुद्धा ब्लॉग ह्या व्हिडिओला कंटिन्यू करून दाखवणार आहे. भावांनो आपण इकडे लास्ट टाइम आलो होतो ना, तर त्यावेळेला इकडचा रस्ता आहे ना एवढा काही खास नव्हता, पण तुम्ही जो आत्ता रस्ता पाहताय ना जबरदस्त, एकदम लाजवाब, जस्ट लाईक पोलादपूर. असा एक फोटो. तर मित्रांनो फायनली गावी आलो आहे. इकडे बघताय गावाकडचं वातावरण काय जबरदस्त. आणि आता आहे ना रिमझिम रिमझिमाने पाऊस पडतोय, त्याच्यामुळे कॅमेरा ब्लर पण होण्याचे चान्सेस आहेत, पण ठीक आहे जोपर्यंत आहे तोपर्यंत. आणि इकडे बघताय ताते आहेत, तर आम्ही तिघे जण चाललो आहे आता दापोलीला. बाय the way झाडं आणायची आहेत. आता ना तुम्ही कुठून झाडं आणली ती? पुण्यातून?
पुण्याहून.
हां, ठीक आहे, घरी लावली होतीत का?
पुण्यावर.
अच्छा, ते नारळाची झाडं त्यांनी घेऊन आले तिकडून. आता काही आंबे आणण्यासाठी जाणार दापोलीला. दापोलीला मंगेश तात्या सुद्धा आहे, तर तो घालतोय शिव्या. तर चला पटकन जाऊयात, नाहीतर अजून शिव्या घालेल तो, कारण की आम्हाला त्यांनी सांगितलं होतं लवकर निघा 5 वाजता आणि 9 वाजता तिकडे, तर आता 1:30 वाजलेला आहे, त्याच्यामुळे तो जाम भडकला, त्याच्यामुळे लवकर लवकर जाऊयात. तर फायनली मित्रांनो आम्ही लोक आता निघालो इकडून. आणि इकडे बघताय हे आमच्या तात्या आहेत, इकडे विजय आहे. तर आता किती वाजले तात्यानो?
1:33.
त्यांचा घड्याळ एकदम <laughs> लूज झाला हातामध्ये. <laughs>
हो काका, दिसत नाही इथं ब्लूटूथ.
हे विजय किती वाजले तरी?
1:33.
1:33, 1:30 वाजलेला आता.
तुमचं कनेक्ट करा, डिस्कनेक्ट करा.
तर आपल्याला किती वेळ लागेल माहिती नाही, कारण की आपले ड्रायव्हर हेवी आहेत बाबा.
10 मिनिटं, 10 मिनिटं.
नाही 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 नाही, 10 मिनिटं नाही, हळू जाऊ आपण, एवढा काय हे नाही. तात्या तिकडे घालून दे, शिवाय काय फरक नाही पडत.
तर चला निघूयात आता, तुम्हाला दाखवतो आता पाऊस पण पडतोय आता, जबरदस्त वातावरण सुद्धा झालेलं आहे आणि रोडची परिस्थिती सुद्धा दाखवतो. तर चला. तर मित्रांनो प्रचंड ट्रॅफिक लागली आहे इकडे टनलच्या तिथे, कशासाठी टनल आहे ना काय माहिती नाही का ट्रॅफिक लागली, पण जबरदस्त ट्रॅफिक आहे इकडे. तर मित्रांनो इकडे बघताय ट्रॅफिक आता झालेली आहे रिकवर. I don't know का ट्रॅफिक झाली होती. तर आपण इकडून आहे ना टनलला जाणार या बाजूने. इकडे जड वाहनांना प्रवेश बंदी आहे. मित्रांनो कोकणातला पाऊस बघा, पुढे काहीच दिसत नाही, एवढा डेंजर पाऊस पडतोय, एकदम खतरनाक. जस्ट आत्ता आलोय आणि एवढा पाऊस, ला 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 ला. आणि मंगेश आता थांबलाय तिकडे, तो तर भिजला असेल फार, एवढा पाऊस पडतोय. आहे का तुमच्या इथे एवढा पाऊस? काय रे विजा,
आमच्या इकडे नाही, आमच्या इकडे नाही आहे, तिकडे आहे तर सांगा.
नाही का तुमच्या इकडे? <laughs> फायनली आपण आलो होतो आता खेडमध्ये. इकडे बघताय दादा, ड्रायव्हर चेंज झालेला आमचे. आणि इकडे बघताय तात्या. तात्या हाय, काय काय आणले दाखव जरा, तुझी डिक्की खोलणार आहे मी. हा तर एक दिलायस.
अजून मोठा दाखवला नाही तुला, याच्यापेक्षा मोठा आहे.
<laughs> कुठे नंतर काढणार आहे सगळे शोधून. फणस कुठे आहेत फणस?
काय खोपच्यात आहे.
हे बघा, हे बघा, लय भरपूर आहेत रे. हे फक्त आमच्यासाठी वरती काढून ठेवलेच वाटतं. हा बाबा सासरवाडीतनं मजा आहे बाबा तात्याची. आज सकाळी येऊन पहिला सासरवाडीमध्ये गेला होता. आणि इकडे बघताय खेडचं बस स्टँड, काय जबरदस्त. क्या हुआ हमारे साथ, क्या यार, क्या तात्या यार.
चल ना ती आपण बघून येऊ.
तू नदी बघ, इथं गाडी पंक्चर झाली त्याचं बघ, इथं नदी याला दिसते.
वलगन चढले, वलगन, चला वलगन पकडाय.
चला वल्गन पकडायला.
दादू थोडी पुढे घे.
दुष्काळात 13वा महिना, अशी अवस्था झाली आमची.
खेडमध्ये आहे ना तो?
काय पाहिजे? काय नको, काय नको
हा बघा, हा आंबा जातोय खाऊन, याला आंबा भेटलाच नाही.
बाबा, एवढं आणलेस तर खाणार कोण आता? दुष्काळात 13वा महिना.
नीट बघून काढ. हे बघा, हे आंब्याचा बी काढताय तिकडं. हा आंबा पिकवताय, तिथं आडी घातली आहे.
आडी घातली, आडी फुटली.
गॅरेजमध्ये जाशील.
गाडी जाईल पाठीमागं.
<laughs>
काहीतरी घुसलाय.
कुठं झालं? व्हायला लय डेंजर फाटलं. अजून असणार एक दोन पंक्चर.
बर, आता कसं जमला तुला?
त्याला नदीवरती नेऊत आता ना आपण.
कशाला पंक्चर काढाय?
पवाय हे बरोबर लावलंय ना, चाका बरोबर लावा, नाही तर चाक होईल का बाजूला.
गाडी चालू चाकीकडे. स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
स्वागतम. कुठली झाडं आणलेस?
अबोली, मोगरा, गुलाब.
गुलाब, गुलाब पण आहे. वा वा.
काका, हे कसं लावायचं? खाली टाकायला पाहिजे आता. नाही ना, असंच आहे.
मग एक घुस. बायदा मित्रांनो, आम्ही आता आलोय दापोलीला आंब्याची झाडे घेण्यासाठी. तर इकडच्या बाजूला बघताय ना, त्यांनी आंब्याचे बाटे लावलेले आहेत आणि ह्याला खुंटी करतात. तर तिकडच्या खालच्या बाजूला ते करतात, मी तुम्हाला दाखवेल आता. आता आम्ही वरती चाललोय आंब्याची रोपं बघण्यासाठी, कारण की आंब्याची रोपं विकत घ्यायची आहेत. तर यासाठी आम्ही आता बघायला चाललोय. तर तुम्हाला सुद्धा दाखवतो की एक झाड कितीला पडतं आणि आंब्याची साईज वगैरे सगळ्या काही गोष्टी दाखवणार आहे.
लय भारी.
तर चला जाऊयात.
रत्न आहे का?
हां,
रत्न काय असं?
व्हरायटी आंब्याची.
आंब्याचं.
केशर आहे, रत्ना आहे, सिंदूर.
केशर कसं आहे? हापूस.
हां, किती झाला काढायचे हापूस?
हापूस कसं आहे?
20.
तरी आपले खड्डे किती आहेत?
20 शिल्लक आहेत.
हा, मग घे 20.
20 हापूस पाहिजेत आणि तोतापुरी 2 आणि
चालेल.
रत्ना की नाही? रत्ना पण छान आहेत आता,
रत्न. हां, मग हापूस 10 द्या, रत्न 10 द्या, तोतापुरी 2 द्या आणि केशर 3 द्या.
कारण की ऑलरेडी हापूस लावलेस ना.
हापूस 10, रत्ना 10, 20 आहे, 3
हां, 10, केशर 3 आणि 2 कला हे द्या तोतापुरी.
तोतापुरी. ठीक आहे, म्हणजे एकूण 25 पाहिजे.
पण झाडं जरा व्यवस्थित द्या, चांगले चांगले द्या.
देतो, चांगली देतो त्यांना. आणि दुसरं अजून काय पाहिजे आंबा व्यतिरिक्त?
जामचं आहे ना, एक जामचं करा.
जाम आहे. चालतं.
जाम म्हणजे काय?
गाडी कुठली आपली?
ही आता आणली तीच आहे. वरती आपल्या ह्याच्यावरती बसतील झाडं ना, पाठीमागं बसतील डिक्कीत काही.
चालतंय, चालेल, बसू आपण, काय अडचण नाही. एक 5 किलो पिशवी एका ह्याची. चालतंय.
जाम म्हणजे काय? जांभूळ.
नाही, ते
जाम वेगळे आहेत, असं आंबट गोड असं तुरट तुरट असतं थोडं.
फळ आहे जामचं,
के
हां,
डायबिटीज चांगलं.
चेरी.
व्हाईट असते, गुलाबी असतं, रेड असतं, 3 प्रकार आहेत,
चेरी सारखं असतं.
चेरी का?
गुलाबी, रेड.
चेरी.
चेरी वेगळे आलं, चेरी काळा आला.
चेरी वेगळी आलं,
अच्छा,
आणि ते काय म्हणतात रे?
हे असं मऊ असतं एकदम, असं सॉफ्टमध्ये असतं,
मऊ असतं, काजू सारखं फळ असतं ते, पण पांढरं असतं बघ, हिरवं हिरवं असतं ते.
सॉफ्ट असतं.
हे काय बाणवली
लिची. लिची टाईम, लिची.
लिची पण आहे, वेगळे आहेत सगळे, लिची नाही
नारळ. हे ह्याचे हे असतात का आपले
आणि नारळ काय इयरचे आहेत आता?
जास्ती असतं सगळे.
वेगळे जाते?
इयरचे आहेत आणि घेऊ तसे आहे, 2 वर्ष 3 वर्ष मोठे
हे केवढे मोठे झाले होते याला नारळ लागते?
ए
सगळ्यात छोटी बुटकी असते नाही का नारळ?
3 वर्षाचं भेटेल का?
भेटेल ना.
3-5 झाड पाहिजे 3 वर्षाचं.
कुठली पाहिजे होती?
हापूसमध्ये होय.
तो देत ना.
ते सिंगापुरी नारळ पण घेऊयात.
हा, तसंच पकडायचं.
एक घे विजया. अरे अरे अरे,
इथं आहेत ना.
दे बघू, मी घेतो एक. नको नको, चला तुम्ही चला. आंबे घेऊन
हे मला दाखव.
चला. गरजतोय.
हिचा कडकडताय.
तुमचं वेगळं ठेवा, रत्ना वेगळा ठेवा.
हो का आंबा पडला
आयला आंबा पडला बघ.
हे तुम्ही खालचे आणले का?
मी खालच्या हापूस.
मग माझ्या हातात एक हा आहे,
हे वरचे इथे ठेवा.
रत्ना इकडे.
हा रत्ना इथं आणि हा हापूस इथं.
हा हापूस हा इकडे राहा.
थांब थांब विजया पडला.
याच्या झाडाच्या वासावरनं काही कळतं का? नाही ना? पानाच्या.
नाही, पानांवर नका, पानांवर नका.
कळतं का? होय.
अरे बघ की ही जाळ आहे.
रत्नाचा एक कुठं आहे?
हा काय हा हा काय एक डार्क
वरचा एक आणला का?
बरोबर बरोबर बरोबर, ओळखलं बरोबर.
पान आहेत. तर मित्रांनो तिकडे आपण रत्ना आणि हापूस आंबे ठेवलेत. आता इकडे आम्ही तोतापुरी आंबा आणायला चाललोय. तिकडे दादावरती आहे आणि ते सर आहेत. तर आता चाललोय अशा प्रकारे. तिकडे खूप मोठी बाग आहे, लय भारी बाग आहे. एकदा नक्की विजिट करा तुम्ही. इकडे वरती पण आहे. इकडे चाललोय तोतापुरी आणायला आता. इकडे असं वाटतंय तोतापुरीच आहे हो. दाखवतो आता त्या साईडनं तुम्हाला. मित्रांनो तिथे आपण केसर आंबा ठेवलेला आहे आणि आता इकडे बुटकी नारळ आणायला चाललोय. म्हणजे ती बुटकी नारळ सिंगापुरी म्हणतात तिला, बुटकीच म्हणतात आमच्या तिकडे, पण इकडे सिंगापुरी म्हणतात. ते आणायला चाललोय. इकडे वरती आंबे तर लय खूप आहेत, खूप व्हरायटी आहेत. केवढे मोठे मोठे आंबे आहेत बघा इकडे, माझ्या हायटीपेक्षा मोठे आहेत. आणि आमची मंडळी मागणे येते डिस्कशन करत कुठलं घ्यायचं आणि कुठला नाही. तर इकडे आता नारळाच्या सेक्शनमध्ये आलेलो आहेत आपण. आणि इकडे सिंगापुरी नारळ, बुटका बुटका बुटका.
बुटका झुका बुटका नारळ काढला.
बुटका तुझा बुटका नारळ काढतोय.
हा हे भारी होता, याच्यासाठी एक लाईक आला पाहिजे.
जड आहे, हेवी आहे ती.
आपली मंडळी बघा कशी चालली, रोपं लावायला चालली.
आणि हे यांचं बोर्ड आहे आपलं कृषी विद्यापीठमधलं, कृषी रत्न सॉरी. तुम्हाला जर कधी घ्यायची झालीत तर या पत्त्यावरती या, इथे पत्ता आहे आणि इथे त्यांचा नंबर आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. एक हाताने उचलाय नाही, एक नारळ उचलाय नाही आणि म्हणताय नारळ घ्यायची नारळ घ्यायची, तो का बदलला का दुसरा हात? एवढंसं इथं आणलं तर दमलं लगे हो का, ठेवलं असं नाही ब्लॉगर दमला लगेच, एक नारळ नाही घेतलं तिथे.
या म्हाताऱ्या माणसाचा नाद नाही माहिती आहे.
हां तो का त्यांचा नाद नाही, त्यांनी दोन घेऊन आले. इकडे टोटली झाडे, इकडे बघताय ही खुंटी करतायत, खुंटी कलम करतायत, कोई कलम.
कोई कलम का? कोई कलम, कोई कलम.
आणि यांनी इकडे हे सर्व केलेलं आहे. हे खुंटी इकडे हे त्यांचं करण्याचं काम चालू आहे,
प्रत्येक जातीचे आहेत ना ते? केशर चालू आहे का?
असे करतात.
पूर्ण दाखव, पूर्ण.
बरं आहे.
मित्रांनो इकडे बघताय हे आंब्याचे लेबल आहेत आणि हे सर लावतायत, तर आपल्याला कळणार कसं, त्यासाठी हे लेबल लावलेले आहेत केसरी असे.
ठीक आहे ना, पुन्हा घे, पुन्हा.
लेबल हा का बेल्ट आहे, बरोबर.
नाही, श्रावणामध्ये बांधायला लागतात ना?
ऑक्टोबरमध्ये. हा, ऑक्टोबरमध्ये,
ऑक्टोबर
अच्छा
ऑक्टोबर नोव्हेंबर नाही तर फेब्रुवारी मार्च.
अच्छा
आता पावसाळ्यात नाही होणार.
आता पावसात टनल शेड लागते अशी प्लास्टिकची, तरच फुटते काडी, नेऊन काय उपयोग नाही.
अच्छा, हो का?
आणि त्याला टेम्परेचर लागतं ना,
बरोबर
बाहेर बांधले तर काडी फुटत नाही, टेम्परेचर असलं तर आता पॉलिसी.
तुम्ही ऑक्टोबरमध्ये या तुम्हाला काढायची. बरोबर, चालेल.
अच्छा.
पाहिजे पाहिजे त्या जातीचं. अच्छा,
हां, पाहिजे ते
आणि त्याची कालावधी किती असतो त्याचा? म्हणजे किती वेळ आपण त्या काड्या असंच ठेवू शकतो यावाला?
लगेच बांधायला लागतं.
लगेच बांधावं लागतात का? तरी एक दिवस ना?
एक दिवस,
हां, मग चालेल ना घेऊन.
बरोबर आहे ना, तर जीव असायला पाहिजे ना त्याला,
हां
एक दिवस, 2 दिवसात बांधून टाकायचं.
कोंब जायला नको इथे. चालेल, ठीक आहे, ओके, thank you sir.
चालेल, thank you sir. Finally मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आपण झाडं वगैरे सगळी आणलेली आहेत, वरती ठेवलेले आहेत टपावरती. तर व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, सबस्क्राईब करा.
मी एंड करतो ना, थांब ना, मी एकदम मस्त.
विजा, कसा वाटला व्हिडिओ? तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया न्यू व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye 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 bye. आलो आम्ही आमच्या गावाजवळ. हे बघा इकडे आमचं गाव आहे.